उरण नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकालाचा आज दिवस उजाडलेला आहे आणि या निकालासंदर्भातली जी तयारी आहे ती पूर्ण झाली आहे आणि काही तासामध्ये हा जो निकाल आहे या निकालाच्या गणतीला सुरुवात होणार आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर ही निकाल संदर्भातली सुरुवात आहे. मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि आपण आहोत आता या नगर परिषदेच्या तीन रस्त्याच्या चौकामध्ये आणि या ठिकाणी जी बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे, हा जो रस्ता आहे या एका एका मार्गावरती शिवसेना शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांसाठी उभं राहण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. तर दुसरं दुसऱ्या बाजूला जर आपण बघाल तर या ठिकाणी जे आहे ती भाजपच्या कार्यकर्त्यांना उभं राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. तर या ठिकाणी बघाल तर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना उभं राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे एकंदरीत हे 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 जे बॅरिकेटिंग आहे किंवा रस्ता आहे किंवा हे नियोजन आहे, हे नियोजन अशा पद्धतीने पोलिसांनी केलेलं आहे. तर हा मधोमध आपण जर बघाल तर हे टॉवर आहे आणि या टॉवरवरती ध्वनिक्षेपक म्हणजे स्पीकर लावण्यात आलेले आहे, जेणेकरून जो निकाल आहे हा निकाल लोकांपर्यंत पोहोचावा याची ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि आत्ता जर बघाल तर नगर परिषदेमध्ये दहा वाजता जो निकाल आहे तो निकालाला सुरुवात होणार आहे, म्हणजेच काही तासामध्येच या निकालाला सुरुवात होणार आहे आणि हा निकाल लागणार आहे. म्हणून एकवीस जागांवरती नगर सेवक आणि एका जागेवरती नगराध्यक्ष पद पदाचा आज निकाल लागणार आहे. त्यामुळे कोण नागरिकांनी कोणाला, मतदारांनी कोणाला पसंत केलंय आणि कोणाला नापसंत केलंय हे काही तासातच समजणार आहे. त्यामुळे नागरिकांची जी उत्सुकता आहे ही काही वेळातच संपणार आहे. NavaRashtraसाठी विरेश मोडखरकर, URAN, Raigad.